वादळी वाऱ्यात घरावरचे छप्पर गेले उडून, ऊसतोड मजुरांचा संसार पडला उघड्यावर. बीडच्या आष्टी तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या पावसामध्ये शेकडो वृक्ष उन्मळून पडले, विजेचे खांब कोसळले आहेत, तर अनेक घरावरील पत्रे देखील उडून गेले.
पडले तर आम्ही रात्रीच्या धरून अक्षरशः हाय असे उपाशी आहेत. यांनी शासनाने आमची गरिबाची काळजी घ्यावा.
बावी येथील वनवे आणि इंगोले यांच्या घरावरील पत्रे या वादळी वाऱ्याने उडून गेल्याने दोन्ही कुटुंबाचा संसार उघड्यावर आला.
खायला आम्ही करायचं काय? आमचं धान्य कसलंच कोरडं नाही राहिलं.
घरातील संसार उपयोगी साहित्यासह साठवलेले अन्नधान्य देखील पावसात भिजले असून या कुटुंबासमोर मोठी अडचण उभी राहिली आहे.
टोपल्यात पण दगड माती पडले, दाखे पत्रेच उद्ध्वस्त झाले. आमच्या घरावर कसलंच काही नाही राहिले. आम्हाला शासनाने एवढी काळजी घ्यावा आमची गरिबाची, शेतकऱ्याची.
प्रशासनाने पंचनामे करत तातडीने मदत द्यावी अशी मागणी कुटुंबाकडून होत आहे.
सारा गॅस बीस समजे इकडं टीव्ही बीव्ही अख्ख्या मालाची नुकसान झालेली. कामगार एकदम गरीब शेतकरी आहेत आम्ही. आम्हाला मुलीच्या 5 मुली, एक मुलगा आहे आमचा, ते पण लोकांच्या गाडीवर आहे, डायव्हर. एकदम नाजूक परिस्थिती. आमचं अख्खं धान्य बिन्य असं काहीच खायाजोगं नाही राहिलं रात्रीच्या धरून. ते काय टोपल्या त्याच्यात असे माती बीती पडली. आम्ही अक्षरशः उपाशी येतो. आम्हीच कसं बसं बाहेर निघलो ते चक्री वादळ सुटल्याच्या मुरं याने आम्हाला शासनाने आमची हा असन तेवढी काळजी घ्यावा. आमचे पत्रे नाही राहिले, धान्य नाही राहिले, सर्व वस्तू फुटल्या तुटल्या घरातल्या. एकदम आम्ही नाजूक परिस्थितीतले माणसं आहेत. गॅस बीस त्याचं सर्व वाटोळं बसलं, दगडं बिगडं पडून शिनी.
आता तुम्ही करतात पाऊस.
त्याचं काल आम्ही दुपारी जेवलेले, त्याच्यानंतर कुठं मामा जेव्हा म्हणले तरी आम्ही कुणाची इथं घास सुद्धा नाही खाल्ल्या. हाय असे अक्षरशः उपाशी झोपले.
काय?
आमची मागणी आम्हाला फक्त गरीबाला शेतकऱ्याला ऊसतोड कामगार आहेत, आम्हाला मदत होता होईन एवढी शासनाने करावा. ऊस तोडून शिनी आज घर बांधलेलं नाहीनच होतं, या वर्षीच झालं असं लोकांचे ऊस मंजुरी करून शिनी त्याच्यात कसलाच पत्रा नाही राहिला, काहीच नाही. कर्ज बाजारी आहे माणसं काय सिल्कीतले नाहीत, एकदम गरिबीतले इथं. आम्हाला जवळजवळ 4-5 लाखाची आमची नुकसान झाली. TV नाही राहिला, गॅस नाही राहिला, कसलंच काही नाही राहिलं. याने आमची शासनाने काळजी घ्यावा, होता होईन तेवढी गरिबाला मदत करावा.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.